नमस्कार, मी Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोबीची भाजी. तर कोबीची भाजी जास्त करून कुणाला आवडत नाही, तर आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने आणि प्रत्येकाला आवडेल आणि प्रत्येकजण आवडीने खातील अशा पद्धतीने बनवायची आहे. थोडीशी वेगळी ट्रिक आहे, चला तर मग ती कशी बनवायची आहे ते आपण बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईत मी 2 ते 3 चमचे तेल ओतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यात मी एक बाऊल कांदा टाकलेला आहे आणि कांदा असा उभ्या पद्धतीने कट करायचा आहे. तर कांदा आपण तेलात व्यवस्थित गुलाबी रंग येऊपर्यंत छानसा परतून घ्यायचा आहे. कांदा असा एकदम व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. आणि त्यानंतर मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण असे उभ्या पद्धतीने कट केलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकताय. तर ते पण आपण तेलात व्यवस्थित असं मस्त भाजून घ्यायचे. तर कांदा आणि टोमॅटो छानसे असे मस्त भाजून झाल्यानंतर त्याच्यात मी कढीपत्त्याचे 4 ते 5 पान टाकलेले आहेत, ते पण आपण तेलात छान परतून घेऊया. त्यानंतर याच्यात आपण काही मसाले ॲड करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी हळद घेतलेली आहे, हळद अर्धा चमचा आहे, ते आपण टाकूया. त्यानंतर धने पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिक्स करून झाल्यानंतर मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण अशा पद्धतीने कट केलेल्या आहेत उभ्या, तर तुम्ही व्हिडिओत बघू शकता. तर त्या आपण ह्याच्यात टाकून व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायचे. तर हे सर्व मसाले आपण एकत्रित छानसे तेलात मिक्स करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपण बारीक कट केलेला कोबी. तर कोबी पण मी कसा कट केलेला आहे तर तुम्ही बघू शकता. तर उभ्या पद्धतीने असा कटिंग करून घ्यायचा कोबी, जेणेकरून तो दिसायलाही खूपच सुंदर दिसेल आणि खाणाऱ्यांना बघता क्षणी ती भाजी खायला पाहिजे आवडीने. तर अशा पद्धतीनं हा कोबीज कट केलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये तुरीची डाळ ॲड केलेली आहे आणि त्यानंतर मी शेंगदाणे भाजून त्याचा कूट केलेला आहे, तो पण याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर हे मिक्स करून झाल्यानंतर याच्यात आपण फक्त एक बाऊल पाणी ओतणार आहोत, जास्त करून आपण हे वाफेवर शिजवणार आहोत. तर त्यानंतर आपण याच्यात चवीपुरतं मीठ टाकूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. फक्त एक बाऊल पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं याला एक छानशी वाफ काढून घेऊया. आणि 4 ते 5 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही इथे एक बाऊल आपण जे पाणी घातलेलं ते मस्त असं आटलेलं आहे आणि आपली मस्त अशी कोबीची भाजी शिजून तयार झालेली आहे. एकदम छान झालेली आहे भाजी आणि बघता क्षणी कोणीही आवडीने खाईल अशी भाजी ही लागते. आणि त्यानंतर जर तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, खरंच खूपच टेस्टी लागते ही भाजी. जर तुम्ही ह्या पद्धतीने ही ट्रिक वापरून जर कोबीची भाजी बनवली तर जे खात नाही, ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.